मध्ये सहर्ष स्वागत. खरं तर ही जी भेट आहे ही जास्त आपण औपचारिक न ठेवता अनौपचारिक पद्धतीने ठेवूया. न राहता पुस्तकांची आई झाली, तिच्यासाठी आपलं स्वागत करावं. म्हणून म्हटलं दोघंही एकाने इकडून बस.
आई मुलांना सांभाळून घेते बरोबर.
दोघा मुलांच्या मध्ये आईचं म्हणजे हे मातृप्रेम आहे. हा जो प्रवास आहे इथपर्यंत तुम्हाला खेचून आणण्यामध्ये हे व्यक्तिमत्व आहे आणि ह्या व्यक्तिमत्वामध्ये काय आहे ह्या दोघा व्यक्तिमत्वांना माहित आहे. राहुल पाटील सर झाले, विजय शिंदे सर झाले. तुमचं दोघांचं मी पुस्तकांच्या हॉटेलच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. वाचन संस्कृतीसाठी काय करावं, आज आपल्या आयुष्यामध्ये वाचन किती गरजेचं आहे हे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला एक वेळ गेल्यानंतर कळण्यासाठी, ती वेळ जाऊ देण्यासाठी मला असं वाटतं की ती थांबवावी आणि तो क्षण थांबल्यानंतर आपण आपल्या आयुष्यामध्ये जर पुस्तकांशी मैत्री केली तर आपलं आयुष्य बदलवू शकतं, आपल्या आयुष्यामध्ये आपण इतिहास निर्माण करू शकतो. आज याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे पुस्तकांचं हॉटेल आहे. आज जेव्हा वाचनाची चळवळ उभी केली, वाचनाबद्दलची आवड प्रत्येकामध्ये जागृत करावीशी वाटली, त्या अनुषंगाने ही जागा पुस्तकांचं हॉटेल जे आम्ही आमच्या चरितार्थासाठी रिलॅक्स कॉर्नर नावाने सुरू केलं होतं, ते जेव्हा पुस्तकांच्या माध्यमातून पुस्तकांचं हॉटेल म्हणून ओळखलं जातं ते जगाचं आलं. आणि मला असं वाटतं एखाद्या संस्थेचं नाव बदलणं, ओळख बदलणं ही त्या चांगल्या गोष्टींची नांदी आहे असं म्हणावं लागेल. हा प्रवास एका वेदनेतून झालेला आहे. हे पुस्तकांचं हॉटेल उभं राहताना एक त्याची पार्श्वभूमी तुम्हाला सगळ्यांना माहिती असायला हवी म्हणून सांगतो. जाताना माझे वडील तुम्ही बघितले नसेल, पण आमची वडिलोपार्जित पाटीलकी होती. त्या पाटीलकीमध्ये या परिसरामध्ये जवळजवळ आम्हाला 20 एकर क्षेत्र होतं. तर 20 एकर क्षेत्रामध्ये मला जसं तुमच्या एवढं झालं समजायला लागलं तेव्हा 2च एकर राहिलं होतं. सकाळचा चहा म्हणजे आमच्या वडिलांची दारू होती. आणि त्या 2 एकर क्षेत्रामध्ये आमची भाऊबंदकी एवढी चांगली होती की म्हणजे शेवटचा त्रास म्हणजे पेटी, आपली मोटरची पेटी असते ना, त्या मोटरच्या पेटीला करंट लावून ठेवलेला होता. ज्या दिवशी आईला हाताला करंट बसला त्या दिवशी ते शेत सोडून आम्ही इथे राहायला आलो. त्या शेताच्या वरती केमिकलची कंपनी झाली होती. केमिकलच्या पाण्याने आमचं शेत, जो द्राक्षबाग होता, 2 एकर राहिलेलं शेत, ते जळून गेलं. गावाच्या विरुद्ध आम्ही लढाई दिला, पण तो काही शेवटी सरपंच किंवा ही जी मंडळी असतात त्यांना जे धनदांडगे असतात ते कंपनीच्या बाजूने होते आणि आम्हाला तिथून स्थलांतर करायला लागल्यानंतर इथे राहायला आल्यानंतर जगण्याचा जो प्रश्न निर्माण झाला तो पुस्तकांचं हॉटेलाची जी निर्मिती आहे त्याच्या मागची ही कथा आहे की पहिली चहाची टपरी चालू केली 30 डिसेंबर 2010 साली. त्या चहाच्या टपरीवरती 25 पुस्तकं होती. पुस्तक येण्याआधी चहाच्या टपरीवर जो संघर्ष जसा आम्ही सांगितला गावामागचा, त्याच्या मागे एक अजून पार्श्वभूमी अशी होती की आमची जशी वडिलांची सकाळचं चहा म्हणजे दारू होती, तेव्हा शिक्षणाचा प्रचंड विरोध होता घरामध्ये. पण आईने एकच सांगितलं, म्हणजे वडिलांनी 10वी नंतर शिक्षणातून मला काढून घेतलं, पण नाही तुला शिकायचंय या उर्मीतून तिने सांगितलं की तू पेपर वाटायला सुरुवात कर. आणि मी 10वी नंतर माझ्या शिक्षणासाठी पेपर वाटायला सुरुवात केली आणि आज तागायत अजूनही पेपर एजन्सी आहे. 24 वर्ष झाले, 25 वर्षापासून ती एजन्सी आहे. या 25 वर्षाचा काळ हा वृत्तपत्रांच्या माध्यमातून वाचन चळवळीकडे वळालो. घरामध्ये आपल्या जगण्यासाठी वृत्तपत्र वाटत होतो, अजूनही ते वाटतो. आज त्या गोष्टीची गरज नसतानाही वाटतो, कारण त्या गोष्टीचं मूळ तिथं आहे. आणि आज आपण कुठल्याही एका यशाच्या पायरीवर गेल्यानंतरही आपण कुठे आहोत याची जाणीव करून देण्यासाठी अजूनही पेपर सकाळी टाकतो. सांगण्याचा मुद्दा हा आहे की हे तुमचं जे वय आहे ना, हे तुमचं वय तुम्हाला आकार देण्याचं आहे. हे प्राध्यापक लोक जेव्हा तुम्हाला इकडे घेऊन येतात ना, काहीतरी काहीतरी याच्यातून घ्यावं आणि काहीतरी बदल करावा, ही त्याच्या मागची एक भूमिका असते. हे पुस्तकांचं हॉटेल त्या माध्यमातून उभं राहिलं. 10वी पासून पेपर वाटायला सुरुवात केली. पेपर सकाळी जेव्हा आम्ही चहाच्या टपरीवर पेपर वाचायला लोक यायची, मग पुस्तकं ठेवली. मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, BA केलं मराठी, MA Marathi केलं, मास कम्युनिकेशन जर्नलिझम केलं. हे सगळं त्याच्यावरती कंप्लीट केल्यानंतर माझी स्वतःची प्रकाशन संस्था सुरू केली. जर्नलिझमच्या माध्यमातून 5 ते 7 वर्ष जवळजवळ गावकरीमध्ये काम केलं वृत्तपत्रामध्ये. त्या वृत्तपत्रामध्ये असतानाच स्वतंत्र पुस्तक प्रकाशन ही एक गोष्ट आवड होती त्या गोष्टीची. म्हणजे अगदी माझा पहिला लेख सर 15 रुपये मानधन आलं होतं मला, जो गावकरीमध्ये तरुण पुरवणी होती, त्या तरुण पुरवणीमध्ये लिहायचो. तर ती सुरुवात झाली लिखाणाला आणि लिखाणाची म्हणजे वाचनाची आवड लिखाणातून झाली, त्याच्यातून प्रकाशन संस्था निर्माण आली. 14 वर्षापासून अक्षरबंध एक चळवळ उभी करतो आहे, त्याच्यातून मासिक दिवाळी अंक आणि प्रकाशन संस्था असा हा सगळा प्रवास आहे. या सगळ्या प्रवासामध्ये जेव्हा जेव्हा वाटलं की या साहित्य क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये वाचन हे खूप बाजूला पडतंय आणि ते वाचन कुठल्या अंगाने बाजू आपल्याला समाविष्ट करू शकतो, तर आपण ते आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून काय करता येईल हा विचार आला. कारण गोष्ट अशी होती की तुम्ही तुमच्या प्रवासामध्ये असल्यानंतर तुमचा वेळ आता तुम्हाला इथे जरी आले असते, तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये जेवायला थांबले असते, तर तोपर्यंत मोबाईल आणि फोटो काढण्याव्यतिरिक्त तुमचा वेळ जात नाही. पण तो वेळ तुमचा जर पुस्तकांसोबत गेला तर त्या अनुषंगाने आम्ही सुरुवातीला पुस्तकांची कपाटं हॉटेलमध्ये आणून ठेवली. पण सुरुवातीला त्या कपाटांपर्यंत कोणीच जात नव्हतं. मग त्या कपाटांना काय केलं, आम्ही टेबलवर आणून ठेवले. म्हणजे काय केलं, टेबलवरती मेनू कार्ड बाजूला केले आणि पुस्तकं ठेवली. त्याच्यामुळे झालं काय की मोबाईल बाजूला गेला, पुस्तकं हातात आली, त्याला इतका चांगला प्रतिसाद मिळाला. त्याच्या मागे दोनच गोष्टींचा विचार होता, एक म्हणजे स्वीट संस्कृती आणि दुसरी म्हणजे मॉल संस्कृती. तुम्ही स्वीटच्या दुकानात गेल्यानंतर अशा पद्धतीने मांडणी केलेली असते की आपल्याला ते ना म्हणजे इच्छा नसतानाही खावंसं वाटतं. आणि मॉलमध्ये जेव्हा आपण जातो एखादी गोष्ट घेण्यासाठी, दोन गोष्टी घेण्यासाठी गेलेलो असतो, चार गोष्टी घेऊन येतो अधिकच्या. का? कारण त्या समोर दिसतात. ही समोर दिसणं जर चांगल्या विचारांचं असेल तर आणि पुस्तकांचं असेल तर मला नाही वाटत की ह्या गोष्टीचा विचार कोणी केला असेल. तो विचार आम्ही केला की आपण चांगला विचार काय मांडावा तर पुस्तकांची मांडणी करूया. गेल्या 10 वर्षापासून हे पुस्तकं मला जेवढं जपत नाही तेवढं आई जपते. सकाळ संध्याकाळ. आता तरी थोडंसं थोडंसं डेव्हलप झालेलं आहे, तुम्ही बघताय ते, पण प्रचंड धूळ असायची रस्त्यावर असल्यामुळे सकाळ संध्याकाळ पुसायला लागायची. आणि फक्त फक्त पुस्तकांचं हॉटेल म्हणून उभी राहिली. याच्यामध्ये सगळ्यात जास्त योगदान जे होतं ते आईचं होतं. आजही पहाटे 5 वाजता तिचा दिवस सुरू होतो. कोरोना काळामध्ये पहाटे 5 वाजताही आजही तिचा दिवस सुरू होतो. कोरोना काळामध्ये येणाऱ्या प्रत्येक इथं परप्रांतीय प्रचंड गेले. तुम्हाला माहिती असेल, मुंबईकडून सगळे परप्रांतीय जात होते. त्या परप्रांतीयाच्या साठी खाणं जेवढं हॉटेलमध्ये असेल तेवढं अन्नदान आमच्या हस्ते झालं. आजही खूप उपक्रम आहेत. तुम्ही जर आता तुम्हाला तुमच्या बऱ्याच जणांकडे मोबाईल असतील, पुस्तकांचं हॉटेल.com नावाची वेबसाईटही आपण नुकतीच लॉन्च केलेली आहे. त्याच्यामध्ये काय काय सामाजिक उपक्रम आपण राबवतो, काय काय या पुस्तकांच्या हॉटेलचा इतिहास आहे हे तुम्हाला समजेलच. पण हा इतिहास मी एकच मुद्दा तुम्हाला बोलून थांबतो. मी कुठेतरी तिथे बसलेलो होतो आणि असाच तुमच्या सारखाच जेव्हा जेव्हा कुठे कुठे जायचो ना, तेव्हा माझ्यामध्ये एकच गोष्ट असायची की एक अस्वस्थता असायची. काहीतरी करायचं आहे आयुष्यामध्ये, काहीतरी चांगलं करायचं आहे, आपल्या आपल्या परिस्थितीचा बाऊ न करता काय करता येईल याचा विचार सतत करत अस्वस्थता.
आज ह्या हॉटेलच्या पुस्तकांच्या हॉटेलमध्ये झाली. आणि मला कुठेतरी असं वाटतं की हे तुम्ही सगळ्यांनी अस्वस्थ असावं आपल्या आयुष्यामध्ये. मला माहित आहे की संसाराचा, करिअरचा हा सगळा विचार जर तुम्हाला करायचा असेल तर अस्वस्थता असायला हवी. मी माझा प्रत्येक दिवस उगवल्यानंतर मी माझा दिवस कसा मावळतो याचा जर विचार तुमच्या मनामध्ये नसेल तर मला असं वाटत नाही की आयुष्याला एक वेगळी दिशा मिळू शकते. एक वेगळी दिशा द्यायचं असेल तर ही सगळी जी प्राध्यापक मंडळी आहेत, ही प्राध्यापक मंडळी हे प्रत्येक ज्ञानाचं विद्यापीठ आहे. त्यांच्या हातून ज्ञानदानाचं कार्य होताना प्रत्येकाची एक गोष्ट असते की जसे प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं की माझ्या मुलाने मला जे मिळालं नाही ते माझ्या मुलाला मिळावं, तीच भूमिका प्राध्यापकांची असते. पण काही गोष्टींनी ते बांधील असतात, काही गोष्टींच्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर वेगळ्या असतात. पण मला असं वाटतं की या प्राध्यापकांशी संवाद कमी झालेला आहे या पिढीचा, आणि तो तुम्ही संवाद जर वाढवला तर मला असं वाटतं की निश्चितपणे तुम्हाला जास्त आपल्या आयुष्यामध्ये काय करायचं याचं जास्त मार्गदर्शन आमच्यापेक्षा ते अधिक देतील. तुम्ही हे सगळे इथे या ठिकाणी आलात, तुमचं सहर्ष पुन्हा एकदा स्वागत. आजीला काही प्रश्न विचारायचे असतील, आजीशी बोलायचं असेल तर मी आजीकडे माईक देतो, तुम्ही आजीशी गप्पा मारू शकता आणि प्रश्नही विचारू शकता.
भाऊने तर सांगितलंच तुम्हाला, सांगण्यासारखं माझ्याजवळ काही नाही ठेवलं. पण मी पाटलाची सून होते, लाज धरली नाही. पोलीस पाटलाची सून. माझ्या घरी 40 वर्षे पाटीलकी होती. माझ्या सासऱ्याने प्रेसची नोकरी पाटील करताना सोडून दिली होती. आणि माझं सगळं मार्गदर्शन माझ्या सासऱ्याने मला शिकवलं. 11 वर्षाची असताना माझं लग्न झालं. गावामध्ये पंचांगण म्हणजे माझ्याच घरी होतं, तुळशी वृंदावन म्हणजे माझ्याच घरी होतं. हरताळकाचा उपवास जर असला तर महिला माझ्या दाराच्या तोंडी पूजाला येत होत्या. हे चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा, अमावस्या हे माझ्या सासऱ्याने शिकवलं. त्या टायमाला कोणी काशीला जात नव्हतं. 56 साली माझा सासरा पायी पायी काशी करेल. तुम्हाला सांगते, असं माझ्या घरात पहिल्यापासून देवाचा वास होता. आणि माझा मुलगा पण परदोषीच्या दिवशी जन्मला, त्याचे संस्कार चांगले निवडले, त्याच्याकडे पाहून मला पण आनंद होता. अजून कोणाला काय विचारायचंय बाळा, विचारा मला.
बघ अजून काय विचारायचं असेल.
तुम्हाला ही कल्पना कशी सुचली, म्हणजे का बा हे असं करावं?
एका कुटुंबातले जर 4 मेंबर आले तर कोणी कोणाशी संवाद साधित नव्हतं. प्रत्येक जो तो मोबाईलमध्ये बिझी राहायचा. मोबाईलमध्ये बिझी असल्यावर मी काय नाश्ता देते, डास पडत का माशी पडती, तरुण पिढीला त्याची गरजच नाही ना. सेल्फी पॉईंट कर, हे कर, ते कर. मग मी विचार केला, आपले जर 4 कपाटं भरले, हे पुस्तक कपाटामध्ये घुसबळत्या. आपण हातात पुस्तक घेतल्याशिवाय पुस्तक आपल्याशी बोलत नाही, आपण पुस्तकाशी बोलत नाही. आंबेडकरांनी काय म्हणे लिहून ठेवल्या, तुमच्या वॉलेटमध्ये जर 2 रुपये असले, 1 रुपयाची भाकर घ्या, भाकर तुम्हाला जगवील, 1 रुपयाचं पुस्तक घ्या, ते तुम्हाला शिकवील.
हे आपण जर पुस्तक वाचलं तर वाघणीचं दूध पेल्यासारखं आहे आपण. माणसाची बुद्धी पण चंचल होती. भेटलेले दोन माणसानं वाचलेलं पुस्तक.
अजून अजून
बोल ना.
आतापर्यंत तुमचे किती पुस्तकं प्रकाशित झाले?
84 पुस्तकं माझ्या मुलाचे प्रकाशित आहेत, पण मी अजून दररोजचं एक
आणि तुमचं आवडतं पुस्तक कोणतं त्याच्यात?
माझं आवडतं पुस्तक जर म्हणलं ना भाऊ, स्वाध्याय मला जास्त आवडतं दादाजींचं.
स्वाध्याय.
मी सकाळी जमिनीवर पाय देताना कराग्रे वसते लक्ष्मी, करमुले सरस्वती, करमध्ये तू गोविंद, प्रभाते कर दर्शन, समुद्र वसने देवी, पर्वत अस्तमंडल, विष्णू पत्नी नमस्तुभ्यं पाद सहस्र.
पर्वत असताना मंडले नमस्तुभ्यं.
तुळशीचा पण मंत्र येतो मला, जेवणाचा पण येतो, झोपण्याचा पण येतो. माझं स्वाध्याय म्हणजे जास्त आवडीचा. मी माझ्या गावामध्ये बालकेंद्र सुद्धा घ्यायचे बाळा.
आजी, तुमचं शिक्षण किती झाले त्यावेळेस त्या काळी?
माझं पाचवी शिक्षण झालं भाऊ, पण पाचवीची तुमच्या मुलाला एक कविता म्हणून दाखवेल.
5वी. नाही, नाही, तुमचं म्हणजे वक्तृत्व एवढं भारी आहे. तुम्ही त्या काळची 5वी म्हणजे आजची MA लेव्हलचं शिक्षण तुमचं झालेलं आहे. आणि स्वाध्यायामध्ये मी पण होतो, मी पण केंद्र चालवायचो. आता तुम्ही ते करावं त्रिकाल संध्या जी म्हटली ती तुम्ही बोलल्यानंतर मला माझं बालपण आठवलं. मी गावामध्ये केंद्र घ्यायचो स्वाध्यायाचं.
मी पण
स्त्रीसूक्त वगैरे सगळं पाठ होतं माझ्या. यज्ञशिष्टाशिन संतो भुज्यन्ते कल्बसे, हा मंत्र जो आहे तो म्हणतो अजून मी.
पण घ्यायचंच ना, सोन्याचं जेवण जेवल्यासारखं होतं ना.
हां. हां, बरोबर, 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 बरोबर.
यज्ञ शिष्टाशी नसतो म्हणतो. कृष्णाय वासुदेवा जर म्हणलं तर तुम्हाला कशाला मोबाईल लागतो?
बरोबर आहे.
देव आपाप झोपीतून आपाप झोपातून उठवितो.
बरोबर आहे.
असं
तुमच्या एखाद्या 2-3 कविता म्हणजे 2 कविता सांगा ना मला.
माझी शेतकऱ्यावरली कविता सांगितली ना. नागपंचमीच्या सणी उठा उठा साऱ्या जणी, आरपलेत ग मग शांत वीर वळे जग, श्रावणात ऐना वेळी मेघराया कृपा केली, मेघराया काळा काळा कोटी अमृत जीवळा. एका कविताचं एकच कडवं म्हणते. गाल गाल पिंगा वाऱ्या माझ्या बरसात, सुखी आई पोर सांग आईच्या कानात, विसरली का ग आई भादव्यात वर्ष झालं, दिवाळीच्या सुखासाठी मन खंतवर. पाच कविता पाठ. पहिली माझी होळी ग.
सावित्राबाईला शिक्षणाचा मार्ग दाखविला ये रे बाळ विठ्ठला. सावित्राबाई शिकली म्हणून मी शिकले. हां, तिच्यावर दगड चिखल गोटे किती अडचणी आल्या त्यांना. हां, तसं आता आपल्याला एवढी सुखसुविधा आहे. आपण घरातून निघाल्यावर बसमध्ये बसतो, घरातून निघाल्यावर मुलीला 4 चाकाची गाडी, मोटरसायकल, ॲक्टिवा, इंडिका, एवढ्या सुखसुविधा निघाल्या. हां, खरे ना बाळा?
बरोबर, एकदम छान, मस्त. टाळ्या वाजवा सरांना.
अजून कोणाला काय विचारायचं बाळा?
विचारा, काय विचारायचं विचारा.
बोलू आपण, विचारा बाळा. काय लावलेले रोबोट पुस्तक वाचत, आपण काय वाचत ते पाहिलं का तुम्ही?
होते ना तसं काढली ना, किती नाना पण मुलांची कादंबरी होती. किती तर बघा, रोबोट सुद्धा पुस्तक वाचतात असं म्हणू शकतो.
एक यंत्र वाचतं तर आपण का वाचायचं नाही असं?
आपण घरात पाहुणे आले का काय दाखवतो तिला? आपली शायनिंग, हे TV, ते अमकं, हे फर्निचर, हे ते असं दाखवतो. आणि काही काही मोबाईल असे, झोपाचाही मोबाईल, जेवताना मोबाईल, उठताना मोबाईल, बसताना मोबाईल. मला दोन डोळे, लोकायला चार चार डोळे लागले, मी अजून वाचत.
तेच म्हणतोय मी, तेच म्हणतोय. तेव्हाची पाचवी एवढी क्रिएटिव्हिटी एवढी जी आहे.
माझ्या आंधळ्याची काठी कोणी धरली देवाने. माझ्या मुलाने काय सांगितलं, माझे वडील चहा पित होते, लोक तर दारू पित होते, मालकाला सुद्धा सोडलं नाही. कालच पेपर वाचलाय, तुम्हाला सांगितले एक महिन्यामध्ये 110 मुलीचे घटस्फोट आहे. मी नवऱ्याला सुद्धा सोडलं नाही तर अजूनही बी त्यांच्या तालावर ना ते 7ला जेवायला. अजून तुमचे लग्न व्हायचे बाळावर. मी काही लेक्चर देत नाही, मी काही शिक्षका नाही आहे. काल MBAचे मुलं होते, मला तिकडे लेक्चरला बोलावलं. मी अशी साधी सिंपलच आहे. एक मुलगी होती माझ्या नाती एवढी, आजी तो किती पुस्तकं वाचली? म्हणलं बाळा 700-800 वाचली. तुला आवड कशी काय निर्माण झाली? म्हणलं मी जेवताना पुस्तक हातात घेते, उठताना घेते, बसताना घेते. त्या मुलीनं मला सोडलंच नाही. 8 वर्षाच्या मुलीनं माझ्याच जवळ टेस्टवर बसून राहिली, घाबरलीच नाही. तिनं मला सोडलंच नाही, व्यवस्थित सोडलं नाही. म्हणजे तिला किती पुस्तकाची आवड निर्माण झाली. प्रत्येकाने पुस्तकाची आवड निर्माण करताना प्रत्येकाने वाचन चळवळीला वळायचं, मोबाईल कमी करायचा. मी म्हणत नाही तुम्ही वापरू नका, त्याची गरज आहे, पण डोळ्याचे नुकसान होऊन राहिले ना. TV आपण 15 फुटावरून लांब पाहतो, मोबाईल आपल्या 1 इंच सुद्धा लांब नाहीये. 2 वर्षाच्या मुलाला चष्मा लागून राहिला. बाळा मी तुम्हाला नाही म्हणत नाही, मी काही लेक्चर देत नाही, मी काही शिक्षका नाही आहे, पण तुम्ही वाचनाची चळवळीत येता एवढीच तुम्हाला नम्र विनंती करून हात जोडून विनंती माझी.
आम्ही असं म्हणतो की ते पॉझिटिव्ह वेव्ज आहे आणि आईच्या प्रेमात प्रत्येक जण पडतं. तिला प्रत्येकामध्ये आजी दिसते, कोणाला आई दिसते, असं हे व्यक्तिमत्व आहे. ते माझ्या आयुष्याला आकार देणारं ठरलं म्हणून हे सगळं उभं राहिलं. ही एक मूर्तिमंत उदाहरण तुमच्या समोर आहे. फक्त इथून घेऊन जाताना काय घेऊन जाल, ते आयुष्यामध्ये एक उर्मी घेऊन जा. आपल्या आयुष्याला काहीतरी एक अर्थ आहे, तो अर्थ आपल्याला शोधायचा आहे. तो आपल्या अवतीभोवती असलेल्या लोकांच्या माध्यमातून शोधा, पुस्तकांच्या माध्यमातून शोधा, पण जगणं हे जगणं वाटावं याच्यासाठी प्रयत्नशील राहा. हे विद्यार्थी दशेतलं वय तुम्हाला आकार देणारं आहे. हा आकार आपल्याला मिळतोय का याचं आत्मचिंतन करा. आणि मला कुठेतरी असं वाटतं की जगणं काय आहे हा शोध ज्या दिवशी तुम्ही घ्याल त्या दिवसापासून तुमचं आयुष्य सार्थकी लागेल असं मला वाटतं. या ठिकाणी तुम्ही आलेत पुस्तकांच्या हॉटेलबद्दल अजूनही तुम्ही प्रत्येक गोष्ट बघितली असेल, पेंटिंग्ज असतील, अजून मध्ये पुस्तकांचा खजिना तुम्हाला बघायचा आहे. जाताना तो सगळा खजिना बघा.